फडकती लाखो झेंडे अरुणाचा श्रीला श्री विष्णु पर भगवा झेठा एक जी हा शिवरायांचा दृणवद्राजी सयाद्रीचा दिदयाची दरिया गवणे गिळवर गडणे कणकण काठी झेंट्याची बाणी छा धारे भरती पंच प्राणा नाचविता आश्रती ध्यांचे खेळ अखंड रुधिराच्या भगवा होई रणी फळकती रणी फळकती लाखो झेंडे अरुणाचा अवतार महा विजयश्रीला श्री विष्णू परी भगवा झेंडा एक चिहा લાખો ઝેંડે અરુણાવતાર મજયશ્રીલા શ્રી વિષ્ણુ પરી ભગવા ઝેંડા એક ચિહા